राजकारणावर परखडपणे लिहायला आज बरेच लेखक घाबरतात किंवा टाळाटाळ करतात, परंतु भाषेवरचे नियंत्रण, अफाट निरीक्षणशक्ती आणि टोकदार लेखन या वैशिष्ट्यांसह मनीष वाघ यांचे लेखन समोर येते, असे उद्गार आपला महाराष्ट्र डिजिटलचे संपादक आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचे ठाणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज वैद्य यांनी काढले आहेत. पत्रकार मनीष वाघ लिखित चिको मेंडेन्स पर्जन्य वनांचा रक्षणकर्ता आणि सरड्याचे रंग या पुस्तकांचे प्रकाशन आपला महाराष्ट्र डिजिटलचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य, प्राणीशास्त्र अभ्यासक डॉक्टर नीलिमा कुलकर्णी, गिधाडांचे अभ्यासक डॉक्टर परसी आवारी यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळेस ते बोलत होते. ॲडव्होकेट वैद्य आपल्या मनोगतात पुढे म्हणाले, सध्याच्या राजकीय परिस्थितीत विनोद हा जीवघेणा ठरू शकतो, पण मनीष याने अतिशय खुमासदार शैलीत राजकारण्यांवर प्रहार केला आहे आणि ते पाहून त्यांच्या निरीक्षण शक्तीचं कौतुक वाटतं. राजकारण, पर्यावरण हे सामान्यांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, परंतु आपले साहित्यिक हे विषय टाळतात. या बाबतीत आपण हिंदी साहित्यिकांकडून शिकावं, असा सल्ला ॲडव्होकेट वैद्य यांनी यावेळी दिला आहे. आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर नीलिमा कुलकर्णी म्हणाल्या, चिको मेंडेन्स पर्जन्य वनांचा रक्षणकर्ता या पुस्तकातून चिको मेंडेन्स यांचा जीवनपट मांडला आहे. या पुस्तकातून केवळ पर्जन्य वनांचे महत्त्व मनीषने अधोरेखित केलं नसून चिको मेंडेन्स यांनी वनांचं संरक्षण करण्याबरोबरच अन्यायाविरोधात लढलेल्या लढ्याचे महत्त्वसुद्धा अधोरेखित करणारे आहे. यावेळी डॉक्टर परसी आवारी यांनी सांगितलं की पर्यावरणाचे पुस्तक सहज सोप्या भाषेत कसे लिहावे याचे चिको मेंडेन्स पर्जन्य वनांचा रक्षणकर्ता हे उत्तम उदाहरण आहे. शिक्षणाचे महत्त्व या पुस्तकातून मनीष वाघ यांनी सांगितलं आहे. चिको मेंडेन्स यांचे वडील अशिक्षित होते, परंतु आपण अशिक्षित राहिलो तर सत्ताधारी आपल्यावर अन्याय करतील याची जाणीव त्यांना झाली आणि ते लिहायला वाचायला शिकले. तेच संस्कार त्यांनी चिको मेंडेन्स यांच्यावर केले. शिक्षणामुळे चिको यांचा लढा जगभरात पोहोचला, असंही डॉक्टर आवारी यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मनीष वाघ यांनी प्रास्ताविक केलं, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता वालावलकर यांनी केलं. यावेळी पर्यावरण दक्षता मंडळाचे प्राध्यापक विद्याधर वालावलकर, पर्यावरण कार्यकर्ता रोहित जोशी, उदय ठोसर, वरिष्ठ पत्रकार राजेश दाभोळकर, सिद्धी फ्रेंड्स पब्लिकेशनचे विनोद पिते, प्राध्यापक दीपाताई ठाणेकर, संख्यातज्ञ अरुण देशमुख, सुरभी वालावलकर, प्रीतिदा माहूरकर, अर्जुन जाधव, जया वाघ यांच्यासह पर्यावरण दक्षता मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण सुभाष जैन यांनी केले.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.